नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि लाडक्या बहिणींना दिवाळीचे बोनस मिळणार आहे. तर नेमकं कोणत्या महिला भगिनींना हे बोनस मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला नेमके किती पैसे मिळणार आहे तर याची माहिती कळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही सगळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातले व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, सगळ्या लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आता सरकारने ठरवलंय की प्रत्येक लाडक्या बहिणींना दिवाळीचे बोनस द्यायचे आहे, पण ते बोनस नेमके कसे असेल तर ते पुढे आपण बघणार आहोत. तर बघा, ज्या महिला भगिनींना पहिला हप्ता मिळालेला आहे त्या महिला भगिनींना रुपये साडेचार हजार मिळणार, कारण पहिला हप्ता हा रुपये तीन हजाराचा होता. ही रक्कम सप्टेंबर, ऑक्टोबर व नोव्हेंबरची असणार आहे. यामध्ये फक्त त्याच महिला भगिनी असणार आहे ज्यांना फक्त पहिला हप्ता मिळाला आहे. तर बघा महिला भगिनींनो, की ज्या महिला भगिनींना ऑगस्ट मध्ये ज्या महिला भगिनींना पहिला हप्ता मिळालेला होता त्या महिला भगिनींना अगोदरच तीन हजार रुपये मिळालेले आहे. त्यामुळे आता त्या महिला भगिनींचे नोव्हेंबर पर्यंत जे, जे काही उर्वरित राहिलेले पैसे होते तर ते साडेचार हजार रुपये त्या महिला भगिनींना मिळणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण की ज्या महिला भगिनींना दुसरा हप्ता मिळालेला आहे म्हणजेच रुपये साडेचार हजार रुपये मिळालेले आहे, तर त्या महिला भगिनींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचे रुपये तीन हजार मिळणार आहे, कारण ऑलरेडी त्यांना साडेचार हजार रुपये मिळालेले आहे. त्यामुळे आता दिवाळीचा बोनस म्हणून ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे त्यांना मिळणार आहे. आता पुढे बघूया अजून की ज्या महिला भगिनींना एकही हप्ता मिळालेला नाही, म्हणजे ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरला होता, फॉर्म मंजूरही झाला होता, पण बँकेतील ज्या काही अडचणी व आधार नंबर अकाउंटला लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, अशा महिला भगिनींना रुपये साडेसात हजार मिळणार आहे. म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे जुलै पासून ते नोव्हेंबर पर्यंतचा सगळा लाभ या महिला भगिनींना मिळणार आहे, कारण त्यांचा फॉर्म हा जुलैमध्ये मंजूर झालेला होता.
त्यानंतर ज्या महिला भगिनी, आता बघा महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिला भगिनींनी एक सप्टेंबर नंतर फॉर्म भरलेला आहे त्यापैकी काही महिला भगिनींना पंधराशे रुपये मिळालेले आहे. परंतु अनेक महिला भगिनी अशा आहेत की ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेला आहे, त्यांचा फॉर्मही मंजूर झालेला आहे, फक्त त्यांना पंधराशे रुपये मिळालेले आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला जुलै ऑगस्टचे पण पैसे मिळायला हवे. परंतु महिला भगिनींनो जो काही नवीन जी आर आलेला होता त्यानुसार ज्या महिला भगिनी एक सप्टेंबर पासून समोर फॉर्म भरणार आहे त्यांना फक्त त्याच महिन्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त सप्टेंबरचे पंधराशे रुपये मिळालेले आहे आणि आता तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन महिन्याचे रुपये तीन हजार रुपये diwali bonus म्हणून मिळणार आहे. त्यामुळे आपण चिंता करू नका, तीन हजार रुपये तुम्हाला लगेच आता मिळणार आहे. आता प्रश्न पडला असेल की हे पैसे नेमके कधी मिळणार आहे, तर महिला भगिनींनो चिंता करू नका, ज्यांना अगोदरचे हप्ते मिळालेले आहे त्यांना दहा ऑक्टोबरला हा पुढील हप्ता मिळणार आहे. बघा, ज्यांना ऑलरेडी हे पैसे मिळालेले आहे त्यामुळे त्यांना त्यांच्या बँकचा काही इश्यू नाही, प्रॉब्लेम नाही, त्यांना दहा ऑक्टोबरला हा पुढचा हप्ता मिळणार आहे असे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे आपल्याला निश्चितच हे दिवाळीचे बोनस मिळणार आहे. त्यानंतर आणि ज्यांना अजूनपर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही तर त्या महिला भगिनींनी नेमकं कोणत्या महिन्यामध्ये फॉर्म भरला होता आणि त्यांचा फॉर्म हा कोणत्या महिन्यात मंजूर झालेला होता त्यानुसार त्या महिला भगिनींना हे पैसे मिळणार आहे. परंतु फक्त एकच अट आहे की त्या महिला भगिनींचे जे काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंट सोबत लिंक असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर डीबीटी अकाउंट ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे, तरच त्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील, अन्यथा त्यांना सुद्धा एक रुपया पण मिळणार नाही. त्यामुळे जर आपले हे बँक संदर्भातील हे कामं राहिले असतील तर ते तात्काळ करून घ्या, दहा तारखेच्या आत करून घ्या, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर महिला भगिनींनो, अशा प्रकारे आपली दिवाळी आनंदाची होणार आहे आणि सगळ्या महिला भगिनींना दिवाळीचे बोनस मिळणार आहे. त्यामुळे ही बातमी अतिशय आनंदाची आहे आणि या बातमीसाठी सगळ्यांनी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.